कोकण हा प्रदेश महाराष्ट्राचा पश्चिम समुद्रकिनारा आणि किनाऱ्याला समांतर असलेली सह्याद्री डोंगररांग यांच्या मधल्या भागात असलेला भूमीचा पट्टा आहे. कोकण किनारपट्टी हा एकूण पाचशे साठ किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. कोकणची भूमी ही अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू आणि डोंगर उतारांवरती केलेली भात शेती येथे पाहावयास मिळते. पुण्यातून कोकणात उतरण्यासाठी बऱ्याच वाटा आहेत. ह्या प्रत्येक वाटेत उंचच उंच डोंगर, खोल दऱ्या, मोठमोठे धबधबे, बॅकवॉटर व्ह्यू पॉइंट, मंदिरे, किल्ले आणि अथांग पसरलेला समुद्रकिनारा आपल्याला पाहावयास भेटतो. महाराष्ट्रातील सहा प्रशासकीय विभागापैकी कोकण हा एक विभाग, ज्यामध्ये एकूण सात जिल्ह्याचा समावेश होतो. त्यातील पहिला मुंबई शहर, दुसरा मुंबई उपनगर, तिसरा रायगड, चौथा रत्नागिरी, पाचवा सिंधुदुर्ग, सहावा ठाणे व सातवा आहे तो पालघर. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त तर मुंबई शहर व मुंबई उपनगर याच सर्वात कमी समुद्रकिनारा लाभला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जमलेलो होतो सगळेजण पिरंगुटमध्ये. पिरंगुटवरून इकडे चहा वगैरे पिऊन आता परत हे आम्ही सर्वजण परतीच्या प्रवासाला निघालो आहे. परतीच्या प्रवासाला नाही, म्हणजे इकडनं पुढे मुळशी आणि मुळशीवरून पुढे निजामपूर, निजामपूर आणि त्याच्यानंतर पुढे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. आज आपण निघालेलो आहे कोस्टल राईडसाठी आणि वाव, आजचा काय दिवस आहे. जेवढ्या एवढ्या महिन्यापासून आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ते फॉगी राईड्स आज आपण पाहत आहोत. भयंकर फॉग जमलेला आहे. आपण आहे सध्याला हिंजवडीमध्ये आणि हिंजवडीमधून आपण ताम्हिणी घाट करत ताम्हिणी घाट उतरल्यानंतर मानगाव आणि तिकडनं राईट टर्न घेऊन आपण कोकण राईडसाठी निघणार आहे. एकशे साठ पहिले आपण दिवेआगरला जाणार आहे, जो आहे एकशे साठ किलोमीटर, आणि त्यानंतर दिवेआगारच्या पुढे आपण श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि आपण पुढे जाणार आहे दापोलीसाठी. तर बघूया किती वेळ लागतो आपल्याला तिथवर जाण्यासाठी. भयंकर फॉग आहेत, भयंकर. आणि आता वाजलेले आहेत सव्वा सहा. या फॉगी राईड्समुळे आपल्याला थोडासा उशीर होईल राईडमध्ये, यात काही शंका नाही.
सकाळी पहाटे लवकरच म्हणजे जवळपास पाच वाजता गणपती बाप्पाचं नाव घेऊन राईडला सुरुवात केली.
बोला गणपती बाप्पा.
सकाळी जसा घरातून बाहेर पडलो, काही मिनिटातच भयंकर धुके रस्त्यावरती दिसू लागले होते. त्यामुळे ह्या ट्रिपचा श्री गणेशा खूपच सुंदर झाला व बऱ्याच वर्षापासूनची फॉगी राईडची इच्छाही आज पूर्ण झाली.
ओहो, मजे मजे भाई. हे बघा मित्रांनो, ट्रिपशी चाललेले आहेत हे लोक गाडीवरती. एका गाडीवरती तिघ जण चाललेले आहेत. व्हिडिओ चालू आहे, फोटोची गरज नाही. जो माझा तिकोनाचा पहिला व्लॉग होता त्याच्यामध्ये आपण असे फॉगी राईड्स पाहिलेले. त्यानंतर आज जवळपास एकंदरीत तीन वर्षानंतर, तीन और चार वर्षानंतर आपण ही राईड करतोय अशी. घरातनं निघालो तेव्हा वाटलं होतं की काहीच थंडी नाही आहे. थंडी तशी जास्त नाही आहे, पण फॉग खूप आहेत, खूप म्हणजे खूपच.
घरातून निघून जवळपास एक तास पिरंगुटमध्ये पोचण्यास लागला व इथे येताच गप्पा मारत सकाळचा चहा घेतला. गुलाबी थंडी व पसरलेले धुके यामुळे चहा पिण्याची खूपच मजा येत होती. बऱ्याच वर्षांनी कंपनी कलिगसोबत फिरण्याचा प्लॅन बनला व लोकेशन फिक्स केलं ते म्हणजे कोकण. या ट्रिपमध्ये माझ्यासोबत आदर्श, राहुल, संतोष, विष्णू, राकेश, अनिल आणि सचिन असे एकूण आठ जण होते व सोबतीला आपल्या गाड्या. तर हो, कोकणातील दापोली येथे असलेल्या मुरुड बीचला आपण जाणार आहोत आणि तेही आपल्या बाईकने. काही वेळातच पिरंगुटवरून ताम्हिणीच्या मार्गात आलो व जसं की आपण सर्वांना माहितीच आहे, येथे दाखल होताच उंच डोंगर, खोल दऱ्या व मुळशीचा विहंगमय दृश्य पाहून आपण खूपच मनमोहित झालो व काही ड्रोन शूट घेण्याचा मोह टाळता आला नाही.
तर मित्रांनो welcome back. आपण काही फॉगी रोड्स असल्यामुळं आपण काही कॅप्चर करू शकलो नाही कॅमेऱ्यामध्ये, पण आता आपण आहोत ताम्हिणी घाटाजवळ आणि खूपच सुंदर आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकतो. तर मित्रांनो सकाळी येताना हिंजवडीमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये एकंदरीत खूपच फॉग होता, त्यासाठी आपण जास्त काही रेकॉर्ड करू शकलो नाही. आणि ताम्हिणीमध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा आपण कॅमेरा माउंट लावलेला आहे आणि ताम्हिणीतले खूप सुंदर रस्ते आणि खूप सुंदर नैसर्गिक नजारा आपण बघत आपण आगे कूच करतोय. तर मित्रांनो आपण पावसाळ्यामध्ये मान्सूनमध्ये, या मान्सूनमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या आपण भेट दिली होती अंधारबन जंगल ट्रेकसाठी आणि त्यानंतर आपण आलो होतो कैलासगड आणि कुंडलिका व्हॅली पाहण्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण नेवेच्या पुढे एक मार्ग आहे, तिकडनं आपल्याला पिंपरीसाठी राईट साईडला टर्न मारायचा आहे, जो की आता पुढे आहे. मी तुम्हाला परत एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो तो रस्ता. हे आलं निवे आणि निवेपासून जसा आपण खाली उतरतो तसा आपल्याला पिंपरी गावासाठी मार्ग भेटतो. तर मित्रांनो हे जे हॉटेल आहे जय मल्हार, इकडनं तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे पिंपरी गावासाठी for Andharban and Kundalika valley and also for Kailasgad fort. कसं आहे स्वामी बाब? हो, ही प्लस व्हॅली. हां, तर मित्रांनो ही आहे प्लस व्हॅली.
तर मित्रांनो, या घाटांमध्ये असे साईन बोर्ड्सही लावलेले आहेत की इकडं जास्त वेळ तुम्ही थांबू नका, कारण द दरड कोसळण्याचा वगैरे खूप चान्सेस असतात इकडे. आणि रस्ताही फार निमुळता आहे आणि लगातार सुट्ट्या लागून आल्यामुळे चार पाच दिवस खूपच रस्त्यावरती ट्रॅफिक दिसत आहे. तर हा आहे plus valley view point. My god.
थोड्याच वेळात ताम्हिणीमधील सुंदर नजारे बघत घाट उतरण्यास सुरुवात केला.
होय डॉन लोक, होय डॉन लोक, अरे खाली थांबायचं होतं की.
अरे येतात ते मागं मानगाव फाट्याला थांबू ना.
अरे कुठं आहे तो? हा
मानगाव फाट्याला थांबले तरी.
माग आहेत
हा.
नाही, चल ये हाय पुढं. तर मित्रांनो, आत्ताच आपण मानगावमधून पुढे येऊन राईट टर्न घेतलेला आहे आणि तिकडं थोडासा नाश्ता वगैरे करून अर्धा तासाचा जेमतेम ब्रेक होता आणि अर्धा तासाचा ब्रेक घेऊन आता आपण आपला लास्ट डेस्टिनेशन म्हणजेच दिवेगारकडे निघालेलो आहे. जेमतेम एका तासामध्ये आपण तिथे पोहोचून जाऊ. अजून forty five kilometre still pending remaining. आणि रायगडच्या ह्या रस्त्याची काहीच बात करू, एक नंबर रस्ते आहेत, पण it doesn't mean over speeding करा, सांभाळून चालवा, स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्यांचीही काळजी घ्या. तर फायनली मित्रांनो, आपण दिवेआगारच्या खूपच जवळ आहोत आणि आपल्याला समुद्र किनारा दिसायला चालू होतच आहे. हा खूपच सुंदर असा रस्ता दिवेआगार बीचकडे जाण्यासाठीचा. आणि समोर झालेला आहे थोडासा ट्रॅफिक जॅम.
आता इकडनं छोटासा रस्ता असल्यामुळे आपल्याला खूपच हळूवारपणे जावं लागणार आहे आणि त्यात रस्ताही खराब आहे आणि आपल्याला थोडंसं ट्रॅफिक दाखवतो आहे पुढे. ॲक्च्युली बऱ्याचशा सुट्ट्या लागून आल्या कारणाने आता डिसेंबर एंड चालू आहे. पंचवीस डिसेंबरपर्यंत आता I T आणि त्यातल्या त्यात बऱ्याचशा शाळांनाही सुट्ट्या आहेत, त्यासाठी सर्वजण धावत आहेत एकतर गोवा किंवा कोकण, आणि त्यातल्या त्यात आपणही कोकणला आलेलो आहे, त्यासाठी आपल्याला ट्रॅफिक हे फेस करावंच लागणार आहे. शक्यतो हा रस्ता असा नसायला पाहिजे, कारण दिवेआगार बीचकडे जाणारा हा मेन रोड आहे. आत्तापर्यंत तर रस्ते पूर्णपणे चांगले होते. एक्सपेक्ट हा एवढासा पॅच मे बी जेमतेम पाच एक किलोमीटरचा असेल. येस, पाच किलोमीटर और चार किलोमीटर.
ए इकडं आहे रे, इकडं आहे तिकडं.
तर फायनली मित्रांनो आपण आपली गाडी इकडे पार्क केलेली आहे आणि आपण आलेलो आहे, नाच नाच अजून नाच, आपण आलेलो आहे दिवेआगारमध्ये. मस्त असा सुंदर पहिला बीच या ट्रिपचा आणि मस्त अशी वाळू लागते, काय सांगू. वाव,
तर म्हणलो ना दिवेआगर बीचवर कोणीच नसते बघा, कोणीच नाही. <laughs> कोण आहे?
तिकडेच सगळे. अरे उलटा असं शांत चांगलं आहे. हा, ही एवढी गर्दी नसतीच.
दिवेगारला ऐकून घे, दिवेगारला हे असतं, कारण की आता काय झालं माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती झालं दिवेगार, मुरुड, अलिबाग.
हा
तुझ्यामुळे इथं यायची वेळ आल्या. का?
बरं चला आता झालंय, आता चला की बॅगा घ्या.
बरं चला चला.
अरे यांनी तर फूस मला मालवणचं लावलं होतं. मालवणला चाललाय का तू?
नाही, रस्ता असा असला तर मालवण पण गेलो असतो.
कुठं? मा रस्ते भारी आहेत बाई.
गाडीवर जाणार लय वेळ लांब आहे.
नाही, रस्ता लय भारी आहे स्वामी.
अरे असलं तरी किती लांब पडते ते मालवण आणि हे.
हो स्प्लेंडर चालवतो हो.
हा ना
माझी गाडी आणू का?
नाही, टू व्हीलरनं जायचं. तीन चार तीन दिवस चार दिवस जायला लागेल ना.
ट्रेनने जाऊ वाटलं गाडी करून जाऊ.
चला चला,
मालवण मालवण.
अरे एवढं लांब नाही शक्य आहे.
साडेबारा.
तसे तर दिवेआगारमध्ये फिरण्यासाठी बरेच ठिकाण आहेत, पण आपल्याला मार्गामध्ये फक्त बीच करून पुढे जायचे होते. पुन्हा कधीतरी फक्त दिवेआगारसाठी प्लॅन करून येण्याचा प्रयत्न नक्कीच करू या आशेने निघालो श्रीवर्धनच्या दिशेने.
तर मित्रांनो, आता इकडे आपण पाहिला दिवेआगार बीच, जो की माझ्या राईट साईडला आहे. झाडे आहेत, त्यासाठी बीच इझिली ॲक्सेसेबल नाही आहे, दिसत नाही आहे. आणि आता आपण पुढे जातोय श्रीवर्धनसाठी. श्रीवर्धन, त्यानंतर हरिहरेश्वर, त्यानंतर फेरी बोटी घेऊन, बोट फेरी घेऊन आपण पुढे दापोलीच्या तिकडे निघणार आहोत. श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे प्रवेशद्वार.
महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन हे शहर पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचे जन्मस्थान आणि सतराशे तेरामध्ये पेशवे संस्था शक्तिशाली मराठा मंत्री राजवंश स्थापन झाले ते ठिकाण म्हणून ऐतिहासिक महत्त्व राखते.
सायलेन्स झोन, तिकडंच सगळं हॉर्न मारायला लागले. सायलेन्स झोन लिहिलं तिकडं, सगळेजण तिकडंच हॉर्न मारायला हो का.
दिवेआगारवरून बावीस किलोमीटरचा प्रवास करून एका तासात श्रीवर्धन बीचला पोहोचलो.
अतिउत्साहाने पाण्यामध्ये जाऊ नका, नेहमी संकट समोर. तर मित्रांनो, इथेच जवळ गाडी पार्क केल्यानंतर आपल्याला एक नजारा खूपसूरत बघायला भेटतो, तो म्हणजे हा स्कॉर्पियो.
श्रीवर्धन बीचला आल्यानंतर येथील सुंदर नजारे कॅप्चर करण्यासाठी ड्रोन शूट घेतच होतो, पण तितक्यात तेथील सुरक्षा रक्षकांनी ड्रोन अलाउड नसल्याचे सांगितले, त्यामुळे व्हिडिओ शूट करणे राहूनच गेले. पण इथे तसे कुठल्याच फलकावर पूर्वकल्पना लिहिलेली आढळून आली नाही व त्यामागील कारणे समजणे कठीण होते. हा बीच इव्हनिंगला सनसेटच्या वेळेस एन्जॉय करण्यासाठी खूपच चांगला आहे. मार्गात बराच वेळ झाल्याकारणाने हरिहरेश्वरचा प्लॅन कॅन्सल करून मार्गातील सावित्री नदी पार करण्यासाठी बोट जेटी घेतली व नंतर केळशी आंजर्ले करत ठरलेल्या दापोलीमधील पलांदे बीचच्या दिशेने निघालो.
ये बोट फेरी चालू आहे का? आई शपथ, काय नजारा आहे यार.
थोडं पाणी आहे. कोणता रस्ता का काय?
लाईन मध्ये लागावं लागेल.
हे इथंच थांबा की गाडीपाशी, गाडीपाशी थांबू. येडा आहे का? कुठं जातो? अरे वरती काय मस्त कसला व्ह्यू आहे. चांगला आहे ना येड्या, सगळ्यांना होते.
बोट जेटी घेऊन काही अंतर पुढे येताच आमच्यातील एका बायकरचा मार्ग चुकला व इथे नेटवर्क नसल्यामुळे खूपच नाहक त्रास त्यांना सहन करावा लागला. पण पुढे येताच पुन्हा त्यांना आम्ही भेटल्यामुळे त्यांना धीर मिळाला व इथून पुढचा उर्वरित प्रवास एकत्रपणे करण्याचे पुन्हा डिसाईड झाले.
जाऊ दे, चला सरळ चला, आता काय लय वेळ आहे.
माणूस मी इथं म्हणतोय सच्या चुकणार नाही, हॅपी चुकतील म्हणून.
चला आता अजून एक अजून एक तीस पस्तीस किलोमीटर आहे,
सच्या
आम्ही अर्धा किलोमीटर पहिले गेला विचारलं ना, त्याने मला
चला.
काय झालं माहिती आहे का, जसं खाली ना तसं
हा टर्न सांगितला.
अरे मी काय म्हणतो, मॅप सगळेजण लावा रे.
मॅपला रेंज नाही रे.
तू I T engineer आहे ना तू? खरंच का?
अरे याला नाईट नाही, नेट नाही तर कसं काय चालू आहे?
अरे कसला भारी दिसतो बघ, लाल बुंद एकदम.
मार्गात बराच टाईम गेल्यामुळे पलांदे बीचपासून जो सनसेट आम्ही पाहण्याचं ठरवलं होतं तो मार्गातच आम्हाला पाहायला मिळाला.
Please crew member watch beautiful sunset. Wow, आई शपथ, ओहो वाव, आई शपथ.
जेमतेम आम्ही पंचेचाळीस मिनिटे उशिरा ट्रॅव्हल करत होतो. दिवसभर राईड करून थकल्याने होमस्टेला पोचल्यानंतर लवकरात लवकर जेवण करून झोपलो, कारण पहाटे लवकर उठून हर्णे बीचला मासे आणण्यासाठी जायचे होतं. तर मित्रांनो, तिकडे समोरच आहे ना त्या झाडाच्या तिकडे तिकडे बीच आहे आणि हा मध्ये एक रस्ता आहे आणि इकडनं आपण सरळ येऊन खाली इकडे मागे बाईक पार्क केलो आणि इकडनं वरती आल्यानंतर ह्या दोन रूम आपण घेतल्या होत्या. ही अशी सिंगल रूम आहे आणि इथे आहे टॉयलेट बाथरूमची सोय आणि गिझरी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे हर्णे बीचच्या मच्छी मार्केटमध्ये.
हिशोबात देणार असेल तर घेतो.
सचा वरडाला चालू कर.
शंभर रुपये, शंभर रुपये हो, शंभरला द्या.
हो, एक कोळंबी, हे सगळे कोळंबी. तो पॉपलेट, तो पॉपलेट सारखाच आहे पण त्याचा काहीतरी नाव आहे. सुरमई कशी दिली रे?
कुठली?
सुरमई अकराशे का?
हा, अकराशे.
पॉपलेट कसं म्हणलं?
हा,
पॉपलेट कसं होतं म्हणलं?
पापलेट पंधराशे रुपये, सोळाशे रुपये.
सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन नाश्ता केला व हर्णे बंदरावरून मासे आणून ते होमस्टेमध्ये असलेल्या किचनमध्ये तयार करण्यासाठी दिले व पहिला गाडी चालू करून पोहोचलो दापोलीमधील मुरुड बीचला. हर्णे बंदराला जाताना मार्गातच समुद्रातील पाण्याने वेढलेला सुवर्णदुर्ग किल्ला देखील पाहावयास मिळतो. बऱ्याच वेळी लाईफ जॅकेट हे खराब असतात, त्यामुळे पाण्यात जाण्याअगोदर लाईफ जॅकेट परफेक्ट लॉक झाले आहे हे तपासून वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी पाण्यात जाणे केव्हाही योग्य.
ए अरे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा जरा. Bye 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 bye. हो, आणू नका परत यांना, तिकडंच टाकून द्या. <laughs> परत आणू नका, तिकडंच टाकून द्या.
आता नाही. एक दोन तीन.
तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कळवण्यास विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड कॉमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.